ज्या विचारांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं एका कंट्रोल सिच्युएशन मध्ये केलं कार्यक्रम सभा होती ठाण्यामध्ये तिथे मनसैनिकांनी त्यांच्या वाहनावर आणि गाडीच्या सुपारी ठेवलं पृथ्वीचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा त्यामुळे ज्या विचारांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं एका कंट्रोल सिच्युएशनमध्ये हो केलं आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या कृती त्यांनी केल्या मी मगाशी माझी विस्तृत भूमिका मांडली आहे त्याच्यावर मी स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हातातही बांधायची आणि जेवढी म्हणून स्त्री शक्ती आहे त्या स्त्री शक्तीचा एका अर्थात अवमान करण्याचा प्रयत्न अर्थात फडणवीस साहेबांकडून मला वेगळी अपेक्षा नाही आहे मला शिंदे साहेबांकडूनही वेगळी अपेक्षा नाहीये माझ्या अपेक्षेप्रमाणे ते वागलेले आहेत त्यामुळे आपण फार फार तर त्यांच्याबद्दल सहानुभूती शरद पवार किंवा माझ्या आता तुम्हाला खरंच असं वाटतं का की कोणी राज ठाकरेंच्या नादीला जावं अहो हे मी जाहीर वाटलं हे प्रश्नच नाही आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी उपकंत्राटदारांकडे बघायचं काही कारण आहे हा पण स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते कारण काय होतं माहिती आहे का जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅव्हलियनमध्ये जे बसलेले अस असतात ना त्यांना सतत वाटतं की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे पण आम्ही राज ठाकरेंना पॅवेलियन मध्येच बसून ठेवणार आहोत आम्ही त्यांना मैदानात खेळायला नाहीत ना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका